आता आम्ही निघालोय ठाण्याला जाण्यासाठी. आमच्या आत्याकडे गणपती आहे, गणपतीचं हे, तर आम्ही तिकडे निघालेलो आहोत सगळे, आमची फुल फॅमिली. तर आपण आत्याच्या घरी जाऊनच सगळेजण भेटूया. मस्त आम्ही एन्जॉय करणार आहेत. तुम्ही पाहू, तुम्हाला दाखवतेच आमची एन्जॉय किती मस्त. आम्ही खूप मजा करणार आहोत, खूप मस्त, खूप अशी एन्जॉय करणार आहोत. आणि सगळ्यांची ओळख तुम्हाला करून देते मी आत्यांशी. सगळे आत्या वगैरे, बुवा, आत्याची मुलं कोण आहेत सगळे, तुम्हाला त्यांची सगळ्यांची ओळख करून देते. चला आपण भेटूया तिकडेच.
सगळे झोपलेले आहेत. हे बघा, मीर झोपलाय,
कि मर के भी किसी को याद आएंगे, किसी के आंसुओं में मुस्कुराएंगे, कली का फूल हर कली से बार बार
ऋतू झोपलेली आहे, माही सुद्धा झोपलेली आहे. हाय करा सर्वांनी.
जीना.
ठाण्याला पोहोचलोय आता.
राधा माझी सिंपल, नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लाईन लांब मी पुराणा हाती माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार मी चालीत चांगलं, सोन्याचं गंठन करीन गिफ्ट, ना करत मजाक मी पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.
हाय, तू आहे का? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
सकाळी आणि आम्ही रात्री आलो तिकडे महादेवकडे.
त्यांच्या पोरींची
महादेवकडे
आवाज नाही ते काय बोलतात.
ठीक आहे,
घे मोदक घे प्रसाद.
घे, जे काय घरी.
हा येतो.
जेवण.
फोटोग्राफर
हा, पाया धर. पाया धर, सेवा.
तुम्ही सगळ्यांचे
हात नेत नाही.
जेवणासाठी पुरणपोळी आहे, मोदक आहेत, गुलाबजामुन आहेत, रायता आहे, लोणचं आहे, पुलाव ठेवलेला आहे आणि साक्षी वहिनीने बनवलेले आहेत आमचे पनेली बनवले ना, हे काय पनेली, पनेली बनवलेले आहे, पापड आहे, बटाट्याची भाजी आहे मस्त, ही वटाणा बटाट्याची भाजी आहे, पनीर आहे का, आणि पुरी भजी हे सगळे आहेत.
मावशी आहे. आता मी ठेवते. तुम्ही कधी जेवणार आहात? हे घेऊन जा या पनीर. दिली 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 दिली.
तर सगळे बघा जेवायला बसलेले आहेत. विनय भाऊ आणि वृंदा वहिनी, आत्याचा मुलगा विनय भाऊ आणि वृंदा वहिनी आहे.
हे बघ ना, यांचे फोटो काढा. मला तिकडे खास खास
हाय समीर भाऊ, समीर भाऊ हाय.
आहे.
निर्मला आत्याचा मुलगा समीर भाऊ, बाळू काका आमचा 4 नंबरचे काका बाळू काका, किरण काका सांगतो आम्ही.
हाय. आज त्यांना खाज येते हाताला, आज पैसा. त्यामुळे आज काही केलेलं नाही. ए, मला काढ ना, माझा काढ ना.
पियू हाय, तनिषा हाय. आमच्या या आत्याकडे आहे आणि ही आमची निर्मला आत्या, ही कमला आत्या आहे आणि ही दमा आत्या. अशा आमच्या तीन आत्या. कमला आत्याचा गणपती आहे.
म्हणून आम्ही सर्व एकत्र
एकत्र आहोत. आणि ही आमच्या आत्याची मुलगी विद्याताई आणि ही आमची नमू, दमा आत्याची मुलगी. आणि हे आमचे भाऊजी, विद्याताईचे मिस्टर. हा. आणि हे आमचे पुष्पा काकू, हाय. हे आमचे फुवा, दमात्याचे मिस्टर. अशी सगळी आमची फुल फॅमिली कमलात्याकडे. हा, कमलात्याकडे सगळी फुल फॅमिली आलेली आहे. बघा, खूप मजा मस्ती चाललेली आहे. Bye bye bye
घाई घाई
चलो बाय बाय.
चलो बाय बाय.
तो काशीला रस रावण बालतो जातो मात्या पित्याची कवड खांद्याला र मात्या पित्याची कवड. सगळे का सगळे
युट्यूबला
तारपा
नृत्य.
असा रावण बालतो जातो काशीला, रावण बालतो जातो काशीला, रस रावण बालतो जातो काशीला, पित्याची कवड खांद्याला र मात्या पित्याची कवड जातो काशीला रस रावण बालतो जातो काशीला रावण बालतो.
आपण बांधतो.
बिंड लट लट बिंड बिंड लट बिंड लट लट.
हे कर, हे कर.
अरे या ना वहिनी, सगळे या. हा समी
इकडे घ्या ना हात कमरेला कमरेला कमरेला.
बिंड लट लट बिंड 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 लट लट बिंड बिंड.
माझ्या वजन टाकतात त्या.
असा बघ.
आता उलट फिर.
आता असा बिंड लट
आई आई कुठे गेली?
झाला.
अशी आमची मस्त फॅमिली आहे, खूप मजेशीर आहे.
सगळे आले की नाही आता? बेलाची आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा, पार्वतीचा तू पती, तुझाच रे पुत्र गणपती, पार्वती तू पती.
ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, कपाळी तुझ्या विभूतीचा टिळा, गळ्यात रे तुझ्या रुद्राक्षाचा माळा, कपाळी तुझ्या विभूतीचा टिळा, गळ्यात रे तुझ्या रुद्राक्षाचा माळा, ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
बाळू
आम्ही सगळे मस्त नाचतो, तुम्ही नसता नाचत.
हा रमात्या.
तुम्हाला एन्जॉय करता नाही आला, आम्ही एन्जॉय केला.
कमला आत्या. आता तू ताटपर्यंत
आता निनाद आणि यतीन आणि नाचायचं.
आम्ही येऊ बाहेर निघायला.
आत्याने हळदी कुंकू केलं.
या इकडे लवकर मध्ये.
हो, तुम्ही गाणं बिणं बोललात नाही ना? गाणं बिणं बोललात नाही?
डान्स नाही केला.
डान्स नाही केला.
चल ये आत्या, पालघरला हा ये.
हा ते गेला नवीन तिकडं. चला बुवा. चला.
चल बाय बाय.
हे बाबू नाच नाही केला.
बाय बाय बाय.
चल
चला आम्ही आता निघालो. चलो बाय बाय. पुष्पा काकू बाय बाय.
हा मेन मोबाईल.
चल आत्या बाय बाय. बाय.
बिझी आहे.
चल.
दिवस तिथे जावा तुम्ही थोडे.
हा मी इथे. बाय. पाऊस चालू झालाय. हाय. चला या.
ए थांबा रे.
हाय. चलो बाय बाय.
ए मी मागे बसलो. ए झाल्या मागे बस. वरती वरती.
आपण आता तुम्ही खेळेल तेव्हा.
ये.
मीत बोल बाबू, मीत काय करतो? हा?
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा and always keep smiling and bye bye.